आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण महाराष्ट्र भक्तिसागरात न्हावून निघाला आहे. सर्वत्र विठुनामाचा गजर कानी पडत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून निघालेल्या दिंड्या पंढरपुरात विठुचरणी दाखल झाल्या आहेत. याच निमित्ताने सातारा नगरपालिका संचालित स्फूर्ती विद्या मंदिर शाळा क्रमांक आठ तर्फे शाळेतील बालगोपालांना आपल्या संस्कृती परंपरांचे ज्ञान व्हावे, भक्तिसागरात चिंब झालेल्या दिंडींचा प्रत्यक्ष अनुभव मिळावा म्हणून आषाढी दिंडीचे आयोजन करण्यात आले. यात शाळेतील मुलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. कोणी विठ्ठल, कोणी रुक्माई, तर कोणी ज्ञानेश्वर आणि तुकाराम, कोणी जनाबाई तर कोणी मुक्ताबाई अशा विविध वेशभूषेत मुलांनी दिंडीत सहभाग घेतला. विठ्ठल विठ्ठल श्रीहरी विठ्ठलच्या जयघोषात नगरपालिका प्रशासन अधिकारी जयश्री शिंगाडे, माजी नगरसेविका विमल पाटील आणि अश्लेषा पाटील यांच्यातर्फे पालखीचे पूजन करून ही दिंडी शाळेतून निघाली. जवळ असलेल्या मंदिरात शाळेतील मुलांनी रिंगण घालून फुगड्या घातल्या. यात शिक्षकांबरोबर पालकांनीही सहभाग घेत दिंडीचा आनंद घेतला. शाळेचे मुख्याध्यापक, उपक्रमशील शिक्षक ज्ञानेश्वर कांबळे सर आणि त्यांच्या सहकारी शिक्षकांनी या दिंडीचे नेटके आयोजन केले होते. दिंडीत सहभागी झालेल्या मुलांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून ओसांडून वाहत होता.
माझे नाव अर्जुन सुरेश माने. माझे शाळेचे नाव स्फूर्ती विद्या मंदिर, नगरपालिका शाळा क्रमांक आठ. मी इयत्ता तिसरी शिकत आहो. आषाढी एकादशी आषाढी एकादशी निमित्त आमची आषाढी शाळेची वारी वारी निघाली आहे. त्यातील त्या त्यात मी विठ्ठल झालो आहे. त्यामुळं त्यामुळं मला खूप आनंद झाला आहे. वारकऱ्यांना विठोबाचं दर्शन व्हावा म्हणून मी विठ्ठल बनलो आहे.
नमस्कार, माझे नाव अक्षरा जगन्नाथ तुमपे. आज स्फूर्ती विद्या मंदिर नगरपालिका शाळा क्रमांक आठ सातारा या शाळेत आमची दिंडी जमली आहे. तर मला खूप छान वाटत आहे. सगळे नवीन नवीन कपड्यामध्ये आहेत, नवनवीन दागिने घातले आहेत, सगळे छान दिसत आहेत. आणि शिवाय तर आमची पालखी इतकी छान सजवली आहे की इतकं छान वाटतं आहे आज की आम्ही अजून बोलूच शकत नाही इतकं.
म्हणू का? आषाढी एकादशीच्या निमित्ताने स्फूर्ती महाविद्यालय शाळा क्रमांक आठ ह्या निमित्ताने म मुलांचं पालकांना पण सहभागी केलेलं आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही दिंडीमध्ये सहभागी झालेलो आहे. प्रत्येक वर्षी आपले सर असे निमित्ताने क कार्यक्रम घेत असतात आणि पालकांना पण सहभागी व्हायला सांगतात. ह्या ह्याच्याबद्दल सगळ्यात मोठा आनंद आहे आम्हाला आणि बस एवढं.
नमस्कार. आज आमच्या स्फूर्ती विद्या आपल्या महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा मुलांना कळावा म्हणून आम्ही आमच्या शाळेमधल्या मुलांचं एक रिंगण बसवून घेतलं होतं, भजन बसवून घेतलेलं आहे आणि त्यांना वारीमध्ये जर प्रत्यक्षात सहभागी होता येत नाही म्हणून त्यांना वारीचा अनुभव मिळावा म्हणून आम्ही वारी सदृश्य असं आम्ही विठ्ठलाच्या दर्शनाला मुलांची एक दिंडी काढतो आणि त्यांना त्या वारीचा आनंद आणि अनुभव थोडक्यात देण्याचा प्रयत्न करतो.
शिर्केवाडा स्फूर्ती विद्या मंदिर इथे सरांनी आपलं दिंडी सोहळा हा आयोजित केलेला आहे. लहान मुलांसाठी लहान मुलांचा दिंडी सोहळा आयोजित केलेला आहे. तर या दिंडीमध्ये सर दरवर्षी असं दिंडी सोहळा आयोजित करतात. यामुळे कसं होतं, आपल्या महाराष्ट्रातली ही जी संस्कृती आहे सगळ्या लहान मुलांनाही कळते की आपलं काय आहे नक्की संस्कृती, दिंडी कशासाठी काढतात, काय असतं, दिंडी जाते कुठे, कोणासाठी ही दिंडी असते, हे सगळं आपलं हे कार्यक्रम घेतल्यामुळेच कळतं. आणि तसेच सर आणि सगळे इथले शाळेतले शिक्षक आहेत हे सगळे खूपच हे कोऑपरेट करतात सगळ्यांना आणि ते विविध उपक्रम सर आणि सगळे शिक्षक इथे राबवतात. त्याच्यामुळे इथे मुलांचाही खूप चांगली विकास होतोय, मुलांचाही बुद्धीचा आणि शारीरिक आणि मानसिक त्यांचा सगळ्याचाही व्यवस्थित इथे विकास होत आहे. तरी सगळ्यांना आता आशा आषाढी एकादशीच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि आम्हाला इथे बोलवलं याबद्दल सरांचं आणि इथल्या सगळ्या शिक्षकांचं मनपूर्वक आभार.
आज स्फूर्ती विद्या मंदिर नगरपालिका शाळा क्रमांक आठ ची वारकरी वारकरी दिंडीचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रातील सर्व पालख्या ह्या पंढरपूरला जात असतात आणि त्याच निमित्त उद्या आषाढी एकादशीचं निमित्त साधून आज आपल्या बालचमूंची वारकरी दिंडी ही विठ्ठलाच्या दर्शनाला चाललेली आहे. खरं तर खूप अगदी नटून थटून सर्व पालकांनी आपले आप मुलं या ठिकाणी दिंडीत सहभागी केलेले आहेत. विठ्ठल रुक्मिणी, परत ज्ञानेश्वर माऊली यांची ड्रेपरी करून, वेगवेगळ्या संतांची ड्रेपरी करून या ठिकाणी अत्यंत उत्साहाने सर्व विद्यार्थी आणि पालक सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर आप आमच्या शिक्षकांनी खूप परिश्रम घेतलेले आहे आणि एक अध्यात्माचा वारसा, आपली संस्कृती जी आहे महाराष्ट्राची ती तिची जोपासना व्हावी, तिचं जतन व्हावं या दृष्टीने विद्यार्थ्यांच्यावरती संस्कार व्हावेत यासाठी ह्या दिंडी सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. त्यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देते.
महाराष्ट्र आणि आषाढी वारी याचा वर्षानुवर्ष संबंध आहे. या वारीच्या निमित्तानं जनमानसामध्ये प्रचंड उत्साह असतो. लोकांच्यामध्ये या वारीच्या प्रक्रियेदरम्यान सहकार्यभाव असेल, समानतेचा भाव असेल, विप विपरीत परिस्थिती, ऊन वारा पावसाशी लढत सर्व जनसमुदाय पंढरीच्या विठ्ठलाच्या ओढीनं जात असतो. याच सर्व मूल्यांची रुजवणूक विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थ्यांमध्ये होण्यासाठी आम्ही आमच्या शाळेमध्ये दरवर्षी दिंडी सोहळा संपन्न करत असतो. याही वर्षी मुलांच्यामध्ये अतिशय हर्षोल्लासात आमची हे दिंडीचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे.